ही कथा माझ्या मित्राच्या काकां संजय आणि त्यांच्या पत्नीच्या वैवाहिक जीवनातील एक रोमांचक आणि भावनिक प्रवास आहे. संजय, जो माझ्या मित्रासोबत मोकळ्या मनाने वैयक्तिक गोष्टी शेअर करतो, आणि त्याची पत्नी राधिका यांना नवीन अनुभवाची ओढ लागते. इंटरनेटच्या मदतीने ते अदलाबदलीच्या मार्गाने अनोखा आनंद शोधतात. राहुल आणि प्रिया या जोडप्यासोबत माथेरानमध्ये घडलेला हा अनुभव, त्यात आलेले अडथळे आणि भावनिक गुंतागुंत त्यांच्या जीवनात वेगळा रंग भरतो. प्रेम, विश्वास, साहस आणि अप्रत्याशित वळणांनी भरलेली ही कथा समाधानाचं सौंदर्य दाखवते, जे त्यांच्या नात्याला नवीन उंचीवर नेऊन ठेवते. मित्रांनो, मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे. माझ्या एका मित्राचा आणि त्याच्या काका संजय यांचा खूप जवळचा संबंध आहे, अगदी मित्रासारखा. संजय काका माझ्या मित्रासोबत आपल्या सर्व वैयक्तिक गोष्टी शेअर करतात आणि माझा हा मित्र मला सगळी गुपिते सांगत राहतो. आज मी तुमच्यासोबत त्यांची अशीच एक खास आणि खाजगी गोष्ट शेअर करणार आहे, जी ऐकून तुम्हाला धक्काच बसू शकतो, पण ती खूप रंजक आणि भावनिक आहे. माझ्या मित्राने सांगितले की संजय काका 30 वर्षांचे आहेत आणि त्यांची पत्नी राधिका 25 वर्षांची आहे. त्यांचं लग्नाला 2 वर्ष झाली आहेत. संजय काका आणि राधिकाला वैयक्तिक जीवनात बदल हवा होता, म्हणून त्यांनी ऑनलाईन जाऊन आपली इच्छा पूर्ण केली. काकांचे लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि त्यांना राधिकाला खूप सुंदर अनुभव द्यायचे होते. त्यामुळे त्यांनी मुलाची प्लॅनिंग अजून केली नव्हती. काका राधिकाला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होते आणि राधिकालाही ते आवडत होते. 2 वर्षात काकांनी राधिकाच्या नाजूक जीवनात रंगांचे सोहळे साजरे केले होते. पण आता इतके प्रकार झाले की त्यांना काहीतरी नवीन हवे होते. ते एका नव्या सुखाच्या शोधात होते, जे त्यांना वेगळा आनंद देईल. राधिका खूप सुंदर आणि आकर्षक होती आणि ती प्रत्येक अनुभवात काकांना साथ देत असे. पण आता तिलाही जास्त मजा येत नव्हती. म्हणून काका आणि राधिकाने नवीन मार्ग शोधायचे ठरवले. काका इंटरनेटवर शोधत असताना त्यांना अदलाबदलीचा मार्ग सापडला. सुरुवातीला काकांना वाटले की राधिका तयार होईल का, पण त्यांनी ठरवले की बोलायला काय हरकत आहे. काकांनी राधिकाला हा विचार सांगितला आणि ती थोडी अवघडली. अनोळखी व्यक्तीसोबत अनुभवाची कल्पना तिला अस्वस्थ करत होती. काकांनी तिला धीर दिला, आपण एकदा करून पाहूया, जर आनंद मिळाला नाही तर पुन्हा करणार नाही. राधिकाने विचार केला आणि मग ती तयार झाली. पण आता प्रश्न होता की कोणासोबत हे करायचे.
काकांनी अनेक वेबसाईट्सवर लोकांशी बोलले, पण विश्वास बसत नव्हता. शेवटी एक जण सापडला जो त्यांना प्रामाणिक वाटला. त्याचे नाव राहुल होते आणि त्याची बायको प्रिया होती. काकांनी त्याला पर्सनल मेसेज केला आणि जीमेलवर चॅटिंग सुरू झाले. राहुलने त्यांचे फोटो पाठवले आणि प्रिया खूप सुंदर दिसत होती. काकांनी सुद्धा राधिकाचे फोटो पाठवले. राहुल आणि प्रिया यांना काका आणि राधिका आवडले. राहुल 40 आणि प्रिया 30 वर्षांची होती. प्रिया गोरी आणि गुबगुबीत होती, तर राहुल उंच आणि आकर्षक होता. राधिका आणि काकांचा उत्साह वाढला. काकांनी राहुलला सांगितले, आपण काही दिवस एकमेकांबद्दल जाणून घेऊया, विश्वास वाढावा. राहुल सहमत झाला आणि चॅटिंग सुरू झाले. ते राधिका आणि प्रियाबद्दल बोलू लागले. हळूहळू चावट बोलणे आणि फोटो शेअरिंग सुरू झाले. विश्वास वाढला आणि व्हिडिओ कॉलवर ते एकमेकांच्या बायका दाखवू लागले. एकदा राहुलने प्रिया अंघोळीला असताना कॉल केला आणि काकांचा उत्साह वाढला. दुसऱ्या वेळी काकांनी राधिका तशी असताना राहुलला कॉल केला. राहुल राधिकावर वेडा झाला आणि त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या. विश्वास पक्का झाला आणि राहुलने एकदा प्रियाला अनुभव देत असताना कॉलवर दाखवले. प्रिया खूप आकर्षक होती आणि काकांना तिच्यासोबत अनुभवाची इच्छा झाली. हळूहळू राधिका आणि प्रिया सुद्धा बोलू लागल्या आणि चावट बोलणे सुरू झाले. आता त्यांना वाटले की सुंदर अनुभवाची वेळ जवळ आली आहे. पण अचानक एक ट्विस्ट आला. राहुलने सांगितले की त्याला काही दिवसांसाठी कामानिमित्त बाहेरगावी जावे लागेल आणि त्याची बायको प्रिया एकटी असेल. हे ऐकून काकांचा उत्साह थोडा कमी झाला, पण त्यांनी ठरवले की ते प्रियासोबत पुढे बोलत राहतील. त्यांनी माथेरानला जाऊन हा अनुभव घ्यायचे ठरवले, जिथे कोणी ओळखणार नाही. काकांनी आणि राधिकाने ट्रेनने प्रवास केला, तर राहुल आणि प्रिया आधी पोहोचले होते. पण ट्रेनमध्ये एक धक्कादायक घटना घडली. राधिकाचे बॅग चोरीला गेले, ज्यात तिचे कपडे आणि वैयक्तिक वस्तू होत्या. राधिका घाबरली, पण काकांनी तिला धीर दिला आणि स्थानकावर नवीन कपडे घातले. सकाळी 10ला ते बंगल्यावर पोहोचले. बंगले जवळजवळ होते. दुपारी एकत्र जेवायचे ठरले. मनात भीती होती, पण उत्सुकताही होती. जेवताना काकांची नजर प्रियावर होती आणि ती मादक नजरेने पाहत होते. राहुल राधिकाकडे पाहत होता. जेवणानंतर संध्याकाळी हृदय धडधडत होते. काकांनी गोळी आणली होती. रात्री जेवण झाले आणि राहुलने एका तासाने भेटायचे सांगितले. पण त्याचवेळी पाऊस सुरू झाला आणि बंगल्याची वीज गेली. अंधारात सर्वजण घाबरले, पण काकांनी मोबाईलच्या लाईटने वातावरण हलके केले. राधिकाने लाल ड्रेस घातला होता आणि काकांनी पार्टी शर्ट. राहुल आणि प्रिया आले. प्रियाने सुंदर साडी घातली होती आणि तिचा पाठ दिसत होता. बियर उघडली आणि गप्पा सुरू झाल्या. प्रिया काकांच्या बाजूला आणि राधिका राहुलच्या बाजूला बसली. राहुलने राधिकाला जवळ घेतले आणि तिने त्याला स्पर्श केला. प्रियाने काकांना किस केला आणि उत्साह वाढला. प्रियाने काकांना सुंदर अनुभव देऊ लागली आणि काकांना स्वर्गात वाटले. राधिका सुद्धा राहुलला मोकळे केले. दोघी आनंदाने भारावल्या होत्या.
काकांनी प्रियाला अधिक सामावून घेतले आणि ती सुस्कारा टाकत होती. राधिका आणि राहुल सुद्धा आनंदात होते. पण अचानक बाहेरून काही आवाज आले, जणू कोणी बंगल्याजवळ आहे. सर्वजण घाबरले आणि थांबले. काकांनी बाहेर जाऊन पाहिले, पण फक्त पावसात पडलेली फांदी होती. हे ऐकून सर्वांनी हसले आणि पुन्हा उत्साह वाढला. काही वेळाने काकांनी प्रियावर प्रभाव टाकला आणि राहुलने राधिकावर. दोघी आवाज करत होत्या आणि आनंदाच्या शिखरावर पोहोचल्या. राधिका आणि राहुल शांत झाले आणि काकांचा प्रियासोबत अनुभव चालू होता. पण त्याच वेळी राधिकाला अचानक अस्वस्थ वाटू लागले आणि तिला बाहेर हवेची गरज भासली. काकांनी तिला बाहेर घेऊन गेले आणि तिथे थोडा वेळ शांत बसले. राधिकाला हळूहळू बरे वाटले आणि ती परत आली. प्रिया आनंदाने भारावली आणि काकांनी तिच्या जीवनात रंग भरले. शेवटी सर्वजण समाधानी झाले. प्रिया लाजली आणि राहुल खुश होता. त्यांनी बियर पिऊन स्मित केले. पण रात्री उशिरा बंगल्यात पाणी साचू लागले, कारण पाऊस जोरदार झाला होता. सर्वजण घाबरले आणि त्यांनी रात्र बाहेरील एका शेडमध्ये काढली. दुसऱ्या दिवशी नाश्ता करून ते निरोप घेतले. राधिका आणि काकांना हा अनुभव सुंदर वाटला आणि ते पुन्हा करायचे ठरवले. ट्रेनने परत आले. पण परत येताना ट्रेनमध्ये एक नवीन ट्विस्ट आला. राहुलला त्याच्या ऑफिसमधून कॉल आला की त्याला तातडीने परत यावे लागेल. त्याने प्रियासोबत घाईत निरोप घेतला आणि काकांना आश्चर्य वाटले. तरीही राधिका आणि काकांनी हा अनुभव मनात ठेवला आणि ते भविष्यात पुन्हा असा प्रवास करायचे ठरवले. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. कथा आवडली तर लाईक करा आणि Marathi Storiez 5729ला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस करणार नाहीत. तुमच्या कमेंट्स वाचायला आम्हाला आवडेल. सदा आनंदी रहा. धन्यवाद.